badlapur शहरातील मुदतबाह्य होर्डिंग्ज पालिकेच्या माध्यमातून काढण्यात येत आहेत. कल्याण कर्जत महामार्गावरील मोठमोठे होर्डिंग्ज पालिकेच्या माध्यमातून सध्या काढण्यात येत आहेत. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे. badlapur पालिका हद्दीतील अनधिकृत दुकानं आणि फेरीवाल्यांवर काही दिवसांपासून कारवाई सुरू आहे. आता पालिका हद्दीतील मुदतबाह्य होर्डिंग सुद्धा पालिकेच्या माध्यमातून काढण्यात येत आहेत. badlapur शहरात दहा ते बारा मुदतबाह्य मोठमोठे होर्डिंग्ज आहेत. शहरातील फेरीवाल्यांवर कारवाई झाल्यानंतर आता अनधिकृत होर्डिंग्ज पालिका उतरवत आहे. मागील काही दिवसांपासून या अनधिकृत होर्डिंग्सवर जाहिरातबाजी केल्यानं पालिकेला भुर्दंड बसत होता. मात्र आता हे होर्डिंग सुद्धा काढण्यात येत असल्यानं अनधिकृतपणे बॅनरबाजी करणाऱ्यांना चाप बसणार आहे. पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई सुरू आहे. पुढील दोन ते तीन दिवस ही कारवाई सुरू राहणार आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.